सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आत्ताचा खूप महत्त्वाचा मुद्दा आणि सकाळी जो व्हिडिओ पब्लिश केला तो म्हणजे पोलीस भरतीचा विषय कसा होणार आहे, तो जो व्हिडिओ ज्यांनी बघितला नाही त्यांनी जाऊन बघायचा आहे. आज सकाळचाच व्हिडिओ आहे. यानंतरचा आत्ताचा व्हिडिओ म्हणजे वनरक्षक फॉरेस्ट गार्डबद्दलचा व्हिडिओ. गेले 2 दिवस झालं कमेंट चालू आहेत, सर कशा पद्धतीनं बोलवणार, कसे बोलवणार, किती टक्केवाले बोलवणार, आणि काही लोकांनी याचा बाजारच मांडला की बाबा सगळ्यांनाच बोलवणार अशा पद्धतीनं वगैरे वगैरे वगैरे. परत सगळ्यांची आशा अपेक्षा वाढलेल्या आहेत. त्याच पद्धतीनं मी सांगतोय, याच्या आधी पण आपण व्हिडिओ याच्यावरती बनवलेला होता, परत एकदा रिपीट करतोय की बाबा हे पुढची प्रोसेस आहे ती कशा पद्धतीनं होणार, हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आता काही न्यूजपेपरमध्ये 17 तारखेपासून 17 जानेवारीपासून ग्राउंड चालू होणार असं सांगितलेलं आहे. आता आज तारीख किती आहे तुम्हीच बघा आणि त्यानंतर किती दिवस राहिलेत बाकी, पॉझिटिव्ह पकडून जाऊया ती न्यूज आपण. 17 तारखेला असेल तर कमीत कमी 8-9 दिवस फक्त राहिलेले आहेत. त्यामुळे तयारी करत असताना जोरात तयारी करा की येणाऱ्या भरतीमध्ये 70+ कसे मार्क मिळवता येतील मैदानीला, याच्याकडे प्रत्येकानं कसून प्रॅक्टिस करायची आहे आणि त्यासाठी तुम्हाला माझ्याकडून शुभेच्छा असतील. ओके, आता महत्त्वाचा मुद्दा म्हणजे सर मला 45% मार्क आहेत, मी 54+ आहे, मला 60 मार्क आहेत, घेतील का वगैरे वगैरे, असे असंख्य प्रश्न आहेत, असंख्य प्रश्न आहेत सर्वांचे. प्रत्येकाला कमेंटला उत्तर देऊ शकत नाही, त्यासाठी एकदम महत्त्वाचा व्हिडिओ असेल, एकदम परफेक्ट आणि खरा व्हिडिओ असेल. त्यामुळं आता JR काय सांगतो बघूया आणि त्यानंतर आपण आपलं मत मांडायचं आहे. आणि ह्याच्या आधी पण मी मत मांडलं होतं, तसंच होणार आहे, ह्याच्यापेक्षा वेगळं काय होणार नाही. ठीक आहे. सो 8.1.5 GRमधला उमेदवाराने ऑनलाईन परीक्षेत किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. पहिली अट अशी आहे की ज्यांना ज्यांना 45% गुण प्राप्त झालेत त्यांना त्यांनाच पुढं त्यांचा विचार केला जाईल, असा त्याचा विषय आहे. 45% किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळवणारे, बघा काय म्हणतोय, 45% किंवा आणि नाही किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळवणारे उमेदवारांपैकी बघा गुणवत्तेनुसार, बघा काय म्हणतोय, गुणवत्तेनुसार म्हणजे जास्तीत जास्तपासून ते कमीत कमीपर्यंत. हा शब्द खूप महत्त्वाचा आहे. गेल्या व्हिडिओमध्ये पण मी हेच सांगितलेलं विद्यार्थ्यांना की तुमची जी गुणवत्ता आहे म्हणजे तुम्हाला 120पैकी जसं 104 110 मार्कसुद्धा काही लोकांना पडलेले आहेत, तर तिथून ते खाली 54 मार्कापर्यंत उलटी विभागणी किंवा उलटं गणना 54 110पासून किंवा 120पासून ते 54पर्यंत गुणवत्तेनुसार वनरक्षक पदाकरिता पुढील टप्प्याकरिता पात्र राहतील. बघा हे जे आहेत उलटे म्हणजे 120पासून 154पर्यंत तेच फक्त पात्र राहतील असं ते सांगितलेलं आहे.
45%पेक्षा कमी गुण मिळवणारे उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद होतील असं त्यांनी सरळ सरळ सांगितलेलं आहे. ओके, हा आहे 8.1.5 GRमधला पॉईंट. त्यांनी सरळ सरळ सांगितले, परत एकदा मी फास्टमध्ये सांगतोय. उमेदवारांनी ऑनलाईन परीक्षेत किमान 45% गुण प्राप्त करणे आवश्यक राहील. 45% किंवा त्यापेक्षा अधिक गुण मिळवणारे उमेदवारांपैकी गुणवत्तेनुसार वनरक्षक पदाकरिता पुढील टप्प्याकरता पात्र राहतील. 45%पेक्षा कमी गुण मिळवणारे उमेदवार भरती प्रक्रियेतून बाद होतील. सरळ सरळ सांगितलेलं आहे, ज्यांना 45% मार्क आहेत ते सरळ सरळ त्या प्रक्रियेतून बाद होतील. त्यांनी तर विषय सोडून द्या, त्यांनी पुढच्या भरतीची तयारी करा. आता प्रश्न राहिला की 45%पेक्षा जास्त म्हणजे 54 मार्कांपेक्षा पुढे आणि 120 मार्कांकडे अशा पद्धतीनं कशा पद्धतीनं बोलवलं जाईल असा एकंदरीत तो विषय आहे. सो तुमच्यापर्यंत हा विषय सांगायचा आहे. एक विषय असा आहे विद्यार्थी मित्रांनो की 54 मार्क आणि 60 मार्कापर्यंत हजारो विद्यार्थी आहेत, 30-30 हजार मुलं आहेत, 30-30 हजार मुलं. तर एवढ्या सगळ्यांचं ग्राउंड घ्यायचं म्हटलं तर मग 1 ते 1.5 महिना जाईल आणि हे म्हणजे काय उपयोग नाही असं मला वाटतं. खूप महत्त्वाचा विषय. आता राहिला विषय 100+ असणारे खूप सारे विद्यार्थी आहेत. 100+ आणि 90 अबोव, 90+, 80+ असणारे खूप सारे विद्यार्थी आहेत. आणि तिथून जर उलटं आलं तर त्याच्यापेक्षा दुपटीनं तिपटीनं पोरं आहेत, म्हणजे 80पासून पाठीमागं 54पर्यंत. तर एवढ्या सगळ्यांचं फिजिकल होऊ शकतं का? तर नाही होणार. गुणवत्तेनुसार त्याचा रेशो आहे, त्या गुणवत्तेनुसारच त्यांना सर्वांना बोलवणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. मग कसं होणार की तुमची कास्ट, तुमचा प्रवर्ग आणि तुमचा समांतर आरक्षण ह्या दोन्ही गोष्टी विचारात करून तुम्हाला बोलवणार, याची नोंद घ्यायची आहे. आता याच्यामध्ये कोणत्या कास्टला किती पडलेत, कोणाला किती आहेत हे कोणालाही माहीत नाही जोपर्यंत आता मेन अजून एक लिस्ट येणार आणि त्याच्यामध्ये तुमचं कास्ट आणि तुमचे पडलेले मार्क आणि तुमचं समांतर आरक्षण ह्याच्यानुसार अजून एक लिस्ट येणार आणि त्यानंतर सगळ्यांना कळून येईल की बाबा आपला नंबर किती आहे आणि आपण काय करायला पाहिजे, अशा पद्धतीनं समजलं. सो तुमच्या गुणवत्तेनुसार तुम्हाला हे बोलवलं जाणार आहेत. 120पासून उलटी गणना होणार. ज्यांना ज्यांना चांगले मार्क आहेत त्यांना त्यांना त्या रेशोनुसार पहिला बोलवतील आणि त्यांच्या त्यांच्या समांतर आरक्षण आणि कास्टनुसार तुम्हाला बोलवणार, याची नोंद घ्यायची आहे. फक्त 54 प्लसवाले जे आहेत त्यांना सांगतो एक की होप सोडू नका, प्रॅक्टिस करा. काय सांगता येत नाही की कोणाला किती मार्क आहेत, कोणाला किती मार्क आहेत हे कोणालाच माहीत नाही. जसं तलाठीला गोंधळ झाला, 200 प्लस 214 मार्क पडलेले सुद्धा आहेत. सो विचार करा, काय सांगता येत नाही कशा पद्धतीने होईल. आणि ही 120 मार्कांची आपली वनरक्षक होती. 17 तारखेला पॉसिबिलिटी आहेत. विचार तसा पॉसिबल करून तुम्ही काय करायचं आहे, लवकरात लवकर प्रॅक्टिसला चालू करायचं आहे. काही पण होऊ दे, 17 तारीख पकडूया आणि पुढं आपण एक आठवडा परत पकडूया 25 तारखेपर्यंत किंवा 26 तारखेनंतर. मी आधीच सांगितलेलं आहे 26 तारखेनंतर, पण 17 तारीख त्यांनी दिलेलं आहे. त्यावेळी चालू झालं तर अतिउत्तमच आहे, कारण की खूप दिवस झालं मुलं प्रॅक्टिसमध्ये आहेत आणि खूप मानसिक त्रासामध्ये आहेत.
त्यामुळं ग्राउंड लवकरात लवकर चालू होणे, यांचा एकदा निकाल लागला की ते एकदम बाहेर पडतील. त्यामुळं जे काही सूचना होती किंवा तुमचे जे प्रॉब्लेम होते की सर कशा पद्धतीने बोलवतील, 54+ मार्कवाल्यांना बोलवणार काय, असा प्रश्न सर्व विद्यार्थ्यांचा होता. तर सरळ सरळ मी सांगतो तुम्हाला एकंदरीत की 54 ते 60 मार्कांची 30,000+ मुलं आहेत, विचार करा. आणि तिकडून उलटं आलं तर ते पण तुमच्या एवढीच आहेत, म्हणजे 54 120पासून रिटर्न 80-90पर्यंतची मुलं ही पण तुमच्या एवढीच आहेत. हा विषय आहे. आणि मधली 70-80 मार्कांची ती तर बघायला नको परत. त्यामुळं प्रॅक्टिस करताना सर्वांनीच प्रॅक्टिस करा. आता 10 दिवस राहिलेत फक्त, बोलवलं तर बोलवलं 54वाल्यांना, नाहीतर काय एवढा विषय नाही. पण येणाऱ्या पुढच्या भरतीमध्ये तुम्हाला त्याचा चांगला फायदा होईल. दारूबंदी पोलीसला मुलं आहेत आपली, ती पण बॅच आपली चालू होते फिजिकलची, दारूबंदी पोलीसची फिजिकलची बॅच आपली चालू होणार आहे. त्यामुळे तिकडं पण लक्ष द्या, चांगले चांगले मार्क पाडा. आजपासून दारूबंदी पोलीसचे पेपर चालू होतात. त्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्या आपल्या चॅनलकडून खूप साऱ्या शुभेच्छा असतील. फक्त जाता जाता एक लक्षात घ्या, 90 मिनटं वेळ, 120 मार्क आहेत आणि निगेटिव्ह मार्किंग स्कोअर आहे, जसं MPSCचा असतो त्याचा निगेटिव्ह मार्किंग स्कोअर आहे किंवा त्याची पद्धती आहे. सो जरासं लक्ष ठेवा, सगळे स्टिक करून येऊ नका, नाहीतर तुम्हाला फटका बसेल, एवढं लक्षात ठेवायचं आहे. ज्या ज्यांचं आता पेपर आहे त्यांना त्यांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. आणि एकंदरीत फॉरेस्ट गार्डचा तुम्हाला एकंदरीत विषय कळाला असेल की बाबा कशा पद्धतीनं होणार आहे. आणि ह्याच्या व्यतिरिक्त तुमच्या शंका काय असतील तर 100% कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर जे नवीन असतील त्या विद्यार्थ्यांना सूचना आहे की आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, स्किप करू नका, जाता जाता सबस्क्राईब करा. आणि टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करायचं आहे. ओके, ज्यांचं ज्यांचं चांगले मार्क आहेत त्या त्या सर्व विद्यार्थ्यांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी तर थांबतोय, धन्यवाद.